Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री दत्त जन्म व जयंतीचा भव्य सोहळा श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबरपासून रविवार दिनांक पंधरा डिसेंबरपर्यंत साजरा होणार असून आज पुरंदर तहसीलदार, प्रांत, गटविकास अधिकारी, पंचायत समिती, महावितरण, एस टी महामंडळ, आरोग्य विभाग, सासवड नगरपालिका यांचे सर्व अधिकारी व पोपट महाराज स्वामी, नारायणपूरचे व्यवस्थापक भरतनाना क्षीरसागर, प्रांत वर्षा लांडगे, सासवड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीपबाबा यादव, पुरंदर शिवसेना अध्यक्ष हरिभाऊ लोळे, सासवड मुख्य अधिकारी कैलास चव्हाण, आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण, बबनभाऊ टकले, पी डब्ल्यू डीच्या दहिवाल मॅडम, एम के गायकवाड, रामभाऊ बोरकर, सरपंच प्रदीप बोरकर तसेच भक्तगण सेवक वर्ग यांच्यामध्ये यात्रेच्या नियोजनाची बैठक पार पडली. यावेळी बैठकीचे अध्यक्षस्थान ऋषिकेश अधिकारी यांनी स्वीकारले. या यात्रा काळात सर्वच विभाग पूर्ण कार्यक्षमतेने काम करणार असून ही यात्रा आनंदात पार पाडायची असा ठराव सर्वानुमते संमत करण्यात आला. प्रस्तावना भरतनाना क्षीरसागर तर आभार पोपट महाराज स्वामी यांनी मानले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपण आणली गलतला जाऊन नाही का, पण तुमची एक अवेलेबल ठेवा तसे आहे. हा पुढे बी ठेवा, पण एक तेवढे एक तासभरात लागले.
आपण अण्णा महाराजांच्या कृपेने सगळं करतोय. ही पहिली दत्त जयंती आपली, तर सर्वांनी आपण गोड्या गोड्याने कार्यक्रम करायचा पहिला, हे सर्वांना विनंती.
तुम्हाला थोडीशी आमची अडचण होते, काय होतं आपले आम्हाला कळतंय का आमचे मोबाईलवाले आमचे फोटोवाले तुम्हाला जागा देत नाही, तर एक दोन खुर्ची आम्ही तुम्हाला ते ठेवू कुठं टेबलाजवळ तिथं बसून तुमचे नियोजन करून सहकार्य करा. हे ताई हा सर्वांना विनंती आहे पत्रकारांना. आणि आपल्या तालुक्याचा कार्यक्रम आहे, तुम्हाला सांगायचं नुसते तालुक्यात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर आहे. भारताला आम्ही बारिशाना घालताना चारधाम करताना आम्ही चारधाम दहा दिवस दहा रात्रमध्ये आपण हस्ती प्रवेश केले आहेत कन्याकुमारीला. ही शक्ती भक्ती मोठी आहे,
वैभव साहेब
ही शक्ती भक्ती परत मिळणार नाही. दत्त महाराज तुम्ही मनामध्ये काही सांगा, अण्णा महाराज नमस्कार करा, तुमचं काम नाही, येडे यात्रा येणारी विडी नाही, समाजदार यात्रा आहे. तर सर्वांनी आपण सहकार्याने यात्रा पार करायची. कुणाचे विषय काय राहिलेत का?
पोलीस स्टेशन तसंच ठेवले अजून खरे मध्येच मध्ये विषय घेतला ते पोलीस स्टेशनचा एकदा व्यवस्थित विषय घ्या, कसं आहे नाही किंवा ह्यांची.
नारायण महाराजांना यांच्या कृपाआशीर्वादाने आणि पोपट स्वामी यांच्या मार्गदर्शनानुसार दत्त जयंतीचा भव्य सोहळा येत्या बारा, तेरा आणि चौदा डिसेंबर डिसेंबरला तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबरला नारायणपूरमध्ये संपन्न होतोय. आणि हा दत्त जयंतीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं, आखीव रेखीव पद्धतीनं पार पडावा या उद्देशानं सालाबाद प्रमाणे आपण नियोजनाच्या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या बैठकीला उपस्थित असणाऱ्या प्रांताधिकारी लांडगे मॅडम आहेत, ज्यांना आपण या बैठकीचं अध्यक्षपद दिलं ते ते अधिकारी नायब तहसीलदार पाटील साहेब आहेत, पोपट स्वामी आहेत, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते भरत नाना आहेत, बीडीओ साहेब चव्हाण साहेब आहेत, सासवड नगरपालिकेचे आमचे हरिभाऊजी लोळे शिवसेनेचे तालुका प्रमुख, गावचे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, विविध डिपार्टमेंटचे सगळे शासकीय अधिकारी आणि दरवर्षी या दत्त जयंतीमध्ये सहभागी होणारे सगळे नारायण महाराजांच्यावरती प्रेम करणारे, दत्त महाराजांच्या आशीर्वादाचे प्रचिती आलेले अनेक भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्व तेरा आणि चौदा पंधरा तारीख कशा पद्धतीने यशस्वी करता येईल या संदर्भाने सगळा बैठकीचा आढावा आपण त्या ठिकाणी घेतला. साधारणतः पंचायत समिती असेल, सासवड नगरपालिका असेल आणि नारायणपूरची ग्रामपंचायत असेल, या सर्वांनी आरोग्य, पाणी, स्वच्छता त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्स, टँकर, टॉयलेट, अग्निशामक दल आणि पाण्यामध्ये टाकायची टी सी एल पावडर त्या संदर्भानं जबाबदारी घेतलेली आहे. शेवटी पंचायत समितीमध्ये हरिभाऊनी आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. नगरपालिकेचे सी ओ साहेब या ठिकाणी आहेत. चव्हाण साहेबांचा अनेक दिवसाचा अनुभव त्या ठिकाणी आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंचांनी आपलं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं की इथं आम्ही कुठल्याही पद्धतीची अडचण येऊ देणार नाही आणि अशा पद्धतीनं बरचसं काम सासवड नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, नगर ग्रामपंचायत आहे यांच्या माध्यमातून पूर्णत्वाला जाणार आहे. अतिशय महत्त्वाची खाती यांच्याकडे आहेत. आरोग्याच्या संदर्भानं सोयी कशा पद्धतीने करायच्या हे आरोग्य अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलेले. पाणी आणि स्वच्छतेच्या संदर्भाने सुद्धा मोहनरावांनी त्या पद्धतीने सांगितलेले. सीओ साहेबांनी सांगितलं की पाण्याची काय उपलब्धता जर कमी पडत असेल तर आपण जर टँकर सासवड नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्यावरती पाठवले तर संपूर्ण टँकर त्यांनी देण्याचं ठरवलेलं आहे. अग्निशामक दलाच्या माध्यमातून सुद्धा एक ती गाडी कायमस्वरूपी इथं असणं गरजेचं आहे, कारण चार पाच लाखावरती लोक येतात, दुकान वगैरे बरेचशा लागलेले असतात आणि अशा परिस्थितीमध्ये काही अनर्थ होऊ नये यासाठी अग्निशामक दलाची गाडी सुद्धा देण्याचं त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मॅडमनी सांगितलं की रस्ता दुरुस्ती, रस्त्याच्या सभोवताली काही झाडी असेल त्या सुद्धा ज्या काही वाहतुकीला अडथळा निर्माण करतील ते काढून देण्याचं काम निश्चित पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग करेल. पोलीस बंदाच्या संदर्भाने सांगितलं साहेबांनी की पाच पोलीस अधिकारी अनेक त्या ठिकाणी हवालदार वगैरे आम्ही त्या ठिकाणी देऊ आणि दरवर्षी जशी एक चांगल्या पद्धतीची सेवा पोलीस डिपार्टमेंट या संपूर्ण यात्रेमध्ये जाते, विनम्रतेने सेवा सेवा करण्याची भूमिका तुमच्या आमच्या सर्वांचीच असते, पण काही मंडळी उद्धट बी असतात तुम्ही आता सांगितलेल्या पद्धतीनं, त्याला काही पर्याय नाही, नियमाला अपवाद राहत असतो आणि अशा पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा आपली स्वतःची जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारायचं ठरवलेलं आहे. एम एस एम ईच्या संदर्भानं साहेबांनी सांगितलं की गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार बारा, तेरा, चौदा, पंधरा डिसेंबरला नियमित लाईट त्या ठिकाणी देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीची अडचण त्या ठिकाणी आपण येऊ द्यायची नाही, कारण अंधकार झाल्यानंतर सगळीकडेच आकार माझे आणि म्हणून आपल्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे, ती आपण पूर्ण करताल.
या अपेक्षेने आपल्याकडे सगळे आजची सगळी नियोजनाची सभा आपल्याकडे पाहती आहे. एस टी महामंडळाच्या संदर्भात आता जगताप साहेबांनी सांगितलं, गेल्या वर्षीचा अनुभव सुद्धा यशस्वी झालेला आहे आणि म्हणून ती कापूरहोळची बाजू असेल किंवा भोरकडून येणाऱ्या गाड्या असतील, सासवडकडून येणाऱ्या एस टी बस असतील, त्याचा चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी समन्वय ठेवावा आणि आपली सुद्धा सेवा भक्तांना जसे भक्तांना गरज असेल त्या प्रमाणात आपण गाड्या सोडाव्यात आणि ट्रॅफिकच्या संदर्भानं सुद्धा आपण त्या पद्धतीने चांगलं नियोजन करावं. पत्रकार मंडळी बरीचशी त्या ठिकाणी आजारी दरवर्षी येत आहेत. मध्यंतरी आम्ही काही पाच वर्ष नाना आलो नाही, परंतु सलग दहा वर्ष बापूंच्या वतीनं या नियोजनाच्या बैठकीचं अध्यक्षपद मी स्वीकारलं आणि ते अतिशय यशस्वीरित्या सुद्धा करून त्या पद्धतीने दाखवलं. या वर्षी सुद्धा आपण सर्वांनी मनावरती घेतलं तर निश्चित पद्धतीनं हा दत्त दत्त जयंतीचा सोहळा चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल. सर्वांनी ज्या ज्या जबाबदाऱ्या घेण्याचं मान्य केलंय ते प्रत्यक्ष कृतीत जर आणल्या तर निश्चित पद्धतीनं हा दत्त जयंतीचा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. नानांनी सांगितलं, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातच नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये चार धामामध्ये या संपूर्ण नारायणपूरची ख्याती आहे आणि चांगल्या पद्धतीनं दत्त सोहळा संपन्न झाल्यानंतर, साजरा झाल्यानंतर त्याची कीर्ती संपूर्ण भारत देशामध्ये त्या ठिकाणी दुमदुमणार आहे आणि म्हणून तुमची आमची सर्वांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. खरं तर आजच्या कार्यक्रमाला नवनिर्वाचित आमदार.
आपल्या उद्याची येणारी भव्य दत्त जयंती आणि त्या दत्त जयंतीचं आपण नियोजन करतोय. ते नियोजनासाठी आपण सर्वजण अधिकारी, पदाधिकारी, सगळे आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी आलेत आणि सर्वांनी आपापले विषय समजून घेतलेले आहेत आणि ते विषय अतिशय चांगल्या पद्धतीने राबवतील असं मी दत्त महाराजांच्या चरणी आणि अण्णांच्या चरणी प्रार्थना करेन आणि त्यांना योग्य पद्धतीने येणाऱ्या भाविकांचं जास्तीत जास्तपणाने कशा पद्धतीने सेवा करता येईल यासाठी अण्णांचे सर्व शिष्य ते सुद्धा त्यांच्यामध्ये सहकार सहभागी होऊन आमचे नारायणपूरचे पोलीस डिपार्टमेंट असतील ते सुद्धा आणि आमचे भक्तगण या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला उद्याची येणारी जी दत्त जयंती आहे त्या दत्त जयंतीचा सोहळा न भूतो न भविष्य अशा पद्धतीने आपल्याला साजरा करायचा आहे. अण्णांच्या आशीर्वादाने इतक्या वर्षी पन्नास वर्ष झाला हा दत्त जयंती सोहळा चालू आहे आणि इथून पुढे सुद्धा चालू राहील. आणि येणाऱ्या सर्व भाविकांना श्रद्धा, भाव आणि विश्वास या सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजून प्रत्येकाच्या जीवनाचं कल्याण कशा पद्धतीने करून घेता येईल यासाठी आपण नारायणपूरला यायचंय. दत्त महाराजांची सेवा करायची, भक्ती करायची आणि भक्तीच्या माध्यमातूनच आपल्या जीवनाचं महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला हा उद्याच्या दत्त जयंतीचा सोहळा राबवायचा आहे. आणि त्या राबवण्यासाठी प्रत्येकाने मनोभावे सहकार्य करून आपापली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडून उद्याच्या येणाऱ्या सर्व दत्त जयंतीच्या भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी आपण सर्वांनी मनोभावे सेवा करायची. एवढं बोलून मी माझा बोलण्याचा भाग थांबवतो. जय जय दत्त.